मित्रो, प्रगल्भ व्यक्तिमत्व कसं असते, प्रगल्भ व्यक्तिमत्वाची ओळख आपण मागील दोन व्हिडिओमध्ये केलेली आहे. तर आज आपण प्रगल्भ व्यक्तिमत्वाच्या तिसऱ्या भागामध्ये प्रगल्भ व्यक्तिमत्वाचे काही वैशिष्ट्ये आज बघणार आहोत की जे नवे आहेत. मागील या भागामध्ये याच्याबद्दल काय फारशी चर्चा झाली नाही. तर प्रगल्भ व्यक्तिमत्व हे सन्मानावर भर देते. अप्रगल्भ व्यक्तिमत्व सातत्यानं जातीच्या नावानं, वर्णाच्या नावानं, लिंगाच्या नावानं, भाषेच्या नावानं, प्रदेशाच्या नावानं, कोणत्या ना कोणत्याच्या नावानं सातत्यानं तो व्यक्ती आणि व्यक्ती समूहाचा, समाजाचा तो अपमान करण्यावर भर देत असते. हे अप्रगल्भ व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य आहे, अपमान करत राहणं. हां, एखाद्या वेळेस टीका करणं म्हणजे चुकत असेल तर टीका केली पाहिजे. आता तिथं तिथं अपमान एखाद्याचा होत असेल तर ते हा भाग नाही आहे, लक्षात ठेवा. विनाकारण एखाद्या व्यक्तीच्या ज एखाद्या जातीला तुच्छ लेखणं, एखाद्या आमचा वर्ण श्रेष्ठ आहे, आमची जात श्रेष्ठ आहे असं बोलणं, किंवा त्या स्त्रियांना काय कळते असं म्हणणं, किंवा मराठी भाषिकच या देशावर राज्य करू शकतात, परप्रांतीय बाबा किंवा परप्रांतीय किंवा अमराठी लोकांनी महाराष्ट्राच्या बाहेर यांना हकलून द्या, यांचं या ठिकाणी काय काम आहे, यांनी महाराष्ट्र गिळंकृत केला, हे लोक अजगर आहेत, महाराष्ट्र गिळंकृत करण्याचं काम यांनी केलं. हे संविधानानं सगळ्यांना सर्वत्र जाण्याचा आणि संचार करण्याचा आणि उद्योग व्यवसाय त्या त्या राज्याची मान्यता घेऊन करण्याचं संविधानानं आपल्याला स्वातंत्र्य दिलेलं आहे. असं असताना देखील या ठिकाणी संविधानाचा सुद्धा अपमान करणारा व्यक्ती असेल तर त्याला फारसं ते प्रगल्भ आहेत असं आपल्याला म्हणता येत नाही. आणि मग काय होतं, आता एखादा समजा काही प्रदेशाचा द्वेष करणारा व्यक्ती आहे आणि त्याला जर समजा राजकारणात, राष्ट्रीय राजकारणात घ्यायचं आहे तर ते ते प्रांत म्हणत असते की या व्यक्तीला घेऊ नका, तो अमराठी माणसाचा द्वेष करतो, परप्रांतीयाचा द्वेष करतो, मग आमच्या प्रांतामध्ये त्यांचं नेतृत्व आम्ही कसं मानू, त्याला राष्ट्रीय नेता कसं काय कराल तुम्ही, राष्ट्रीय पक्षामध्ये त्यांना कसं का घ्याल तुम्ही, तुम्ही त्यांना घेतलात तर आम्ही तुम्हाला असहकार्य करू. आणि म्हणून इतर प्रांतीय लोक मग ज्या पक्षाने त्यांना त्यांना घेण्याचा प्रयत्न केलेला आहे तिथं त्यांचा तिथं त्यांना त्रास होऊ शकतो. म्हणून एखाद्या अपमान करणाऱ्या व्यक्तीमुळे ज्या पक्षात किंवा ज्या संघटनेत, ज्या चळवळीत त्याला घेण्याचा प्रयत्न झाला तरीसुद्धा असा त्रास होऊ शकतो. म्हणून हे अप्रगल्भ व्यक्तिमत्व हे सन्मानावर भर देत असते. सन्मान करत असताना त्यांच्या गुणावर, त्यांच्या त्या त्यांच्या गुणाचा, त्यांच्या सेवेचा सन्मान करणं, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं, आणि ते आपले बांधव आहेत, भारतीय बांधव आहेत, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि हे बंधुतुल्य आहे, त्याच्यात विषमतेला कुठंच थारा नाही, ही हे मानणारा मी आहे, अशा पद्धतीचा जर उल्लेख करतात, सर्व समाजाचा न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेणारी माणसं, सर्व समाज महत्त्वाचे आहेत असं भूमिका घेणारी माणसं हे प्रगल्भ व्यक्तिमत्वाचे ठरतात. आणि प्रगल्भ व्यक्तिमत्वाला समाजाची मान्यता मिळत असते. आता उदाहरणार्थ मी नितीन गडकरी साहेबाचं उदाहरण घेतो. नितीन गडकरी साहेबांना आता त्यांची जी सी त्यांच्याबद्दल एवढंच सांगेल मी की ते कोणाचा अपमान करताना फारसं दिसत नाहीत. काही लोक फार दारू पिल्यासारखं कोणाही जातीबद्दल काही बोलतात, कोणा आमचा अमुक डी एन ए आहे म्हणतात, अमुक तमुक डी एन ए आहे म्हणतात, यांना असं करतो म्हणतात, त्याच्यावर हे लावा म्हणतात, त्याच्यावर ते लावा म्हणतात. <clears throat> अशा पद्धतीनं अख्ख्या एखाद्या व्यक्ती समाजासाठी प्राणपणाने लढत असेल तर त्याच्यावर जर आपण हल्ले करत असू, त्यांचा त्यांना सन्मान न देण्याच्या ऐवजी त्यांच्यावर हल्ले करत असू, त्याच्यावर वेगवेगळ्या चौकशा लावत असू, तर समाज दुखवला जातो संपूर्ण लक्षात. अपमान केल्यामुळे समाज दुखवला जातो, ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि प्रगल्भ व्यक्तिमत्व हे लक्षात ठेवलं पाहिजे. प्रगल्भ व्यक्तिमत्व काय करत असते की एक पक्षपाती निर्णय तो घेत नाही, पक्षपाती बोलत नाही, पक्षपाती चर्चा करत नाही. जर अन्याय झाला त्यांच्यावर अन्याय झाला म्हणते, यावर तर प्रत्येकाला एकच न्यायाच्या भूमिकेनं तो तो बोलत असतो. जिथं चुकत असेल तर चुकलंय म्हणतो आणि जिथं बरोबर आहे तिथं बरोबर आहे म्हणतो. पक्षपाती निर्णय तो घेत नाही. आणि एकाच एकाच समाजाची बाजू घेणं, एखाद्या समूहाची बाजू घेणं, एका गटाची बाजू घेणं आणि दुसऱ्या गटाच्या बाजूला विरोध करणं, एखादी संधी द्यायची आहे समजा आणि ते दोन्ही पात्र आहेत, एखाद्या गोष्टीसाठी दोन्ही आहेत, दोघा उदाहरणार्थ मागासवर्गीय आयोगानुसार दोन्ही मागास ठरलेत, तर या दोन्ही समाजाला त्या त्या गटातून आरक्षण दिलं पाहिजे ना. नाही यांनाच देऊ देतो कारण हेच आमचा डी एन ए आहे असं जर कोणी म्हणत असेल समजा, तर काय होते त्याच्यामुळं? इतर समाजाची बाजू घेतली ते ठीक आहे, इतर समाज दुःखी होत असतो. असं कधी करायचं नसते. आपण म्हणायचं असते बाबा की आम्ही सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत, कोणावरही अन्याय करणार नाही, कोणाचाही आम्ही अपमान करणार नाही, आमचा तो हेतू नाही. जर त्या समान निकषात जर ते बसत असतील तर आम्ही त्यांना देऊ शकतो. अशा पद्धतीची व्यापक भूमिका जे नेतृत्व घेते ते प्रगल्भ असते. मग अशा प्रगल्भ व्यक्तिमत्वाला धावपळ करत गर बसायची गरज लागत नाही. आणि आणि कोणाची तरी अपमान अपमान करणे, कोणाला तरी फसवणूक करणं करून त्यांना अपमानित करणे, कोणाला तरी चिल्लेर लेखणे, हे ते काय चिल्लेर आहे, त्याला काय कळतं, त्याला काय लॉचं नॉलेज आहे का, हां, त्याला धड हिंदी येत नाही, त्याला धड भाषा येत नाही. मग अशा पद्धतीचं तुम्ही जर बोला, कोणालाही हलकं समजणं, कोणाला तरी तुच्छ समजणे, कोणाला तरी हलक्यावर घेणे, हे मित्र खूप म्हणजे त्रासदायक ठरू शकते. त्यामुळं प्रगल्भ व्यक्तिमत्वाने सन्मान देण्याची भूमिका सातत्यानं घेतली पाहिजे. आणि सन्मान देत असताना कधीकधी अपमान करण्याचे प्रसंग येतात. काय असते मोठ्या माणसाच्या जीवनामध्ये, ते खूप सन्मान देतात, सगळं करतात, तरी पण काही व्यक्ती त्यांचा अपमान करत असतात. पण ते अशा मोठ्या माणसाने काय करायला पाहिजे, तर ठीक आहे अपमान केले, ते छोटे आहेत म्हणा म्हणायचं नाही, परंतु लहान वयात आहेत या अर्थानं, किंवा त्यांची बुद्धी छोटी आहे असं मनात धरून त्यांना क्षमा करणं विसरून जाऊन मोठ्या माणसाने मोठ्या पदावर जायचं आहे. त्या माणसाने मोठ्यापणानंच वागावं लागतं. शाण्यांना सहकार्याने सन्मान देणं, मोठ्यांनाही सन्मान देणं ही भूमिका त्यांना घ्यावी लागते. जयांगी मोठेपण तयांगी यातना कठीण असं संतांनी सांगून ठेवलेलं आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेऊन जर आपण वाटचाल करू लागलो तर नक्की तुम्हाला सांगतो की त्यांना सन्मान देणारे माणसं नक्की प्रगल्भ असतात आणि प्रगल्भ व्यक्तिमत्वाचा समाजावर प्रभाव असतो. आणि तुम्ही जर त्यांचा अपमान केला तर तुमचाही अपमान होते. तुम्हाला वेगवेगळ्या उपमा देऊन तुमचा पण अपमान केला जातो. तुम्ही सातत्याने अपमान करत असाल तर तुमचाही सातत्याने अपमान होतो. तुम्ही एकटे अपमान करत आहात तर तुमच्या हजारो लोक तुमचा अपमान करतात. त्यामुळं असा अपमान कोणाचा करण्याची भूमिका आपण घेऊ नये अशी आम्हाला आपल्याला विनंती आहे. आता सा प्रगल्भ व्यक्तिमत्व काय करते, संधी आहे त्या संधीचं वाटप करण्याचा प्रयत्न करते. सगळ्यांना संधीचं वाटप करते आहे त्या, आणि ज्या काही नव्या संधी निर्माण करते, नव्या संधी निर्माण करते. जर नव्या संधी निर्माण केल्या आणि जुन्या संधीचं समान वाटप केलं आणि नव्या संधी निर्माण करून समाजाला जर तुम्ही जर स्थान दिलं त्या संधीमध्ये सर्वांना, तर सर्वांना घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे. सर्वांना ते तो एक व्यक्ती जर <clears throat> मोठा झाला तर सगळ्यांना वाटते की हा व्यक्तीच्या मोठेपणामध्ये आपला मोठेपणा आहे, आपल्याला तो मोठा झाला, तो जो काही करेल त्याचा हिस्सा आपल्याला पण येऊ शकते, आपल्याला पण संधी मिळू शकते. म्हणून त्यांचं नेतृत्व मान्य. पूर्वी काय असायचं, शिकार करायला जायचे, शिकार करायला जायचे, काही लोकच समोर राहायचे, पळत पळत त्या प्राण्याची शिकार करायचे, पळत पळत. काही माणसं थोडं वीक असतील तरी पण त्यांच्यासोबत ते जायचे, धडपडत जायचे, पळत जायचे, पोटाच्या भुकेमुळं ते जायचे. खरं तर अर्थार्थी प्रत्यक्ष त्या प्राण्याचा मला मारण्यामध्ये, त्याला जिवंत मारून करण्यामध्ये किंवा वाटे घालण्यामध्ये या काही माणसांचाही काही सहभाग नसायचा, पण ते सोबत राहायचे. तेव्हा तो जो लीड करायचा त्या टोळीचं, तो काय करायचा, वाटे घालायचा, समान वाटे घालायचा. आणि जितके माणसं आहेत तितकेला ये उचला म्हणायचं, कोणाला कोणता वाटा उचलायचा आहे. अशा पद्धतीनं आपल्याला संधी मिळते बड्या म्हणून हे समाज छोटा कोणी असेल तर थोडा दुबळा जरी असेल तर त्या टोळीच्या मागं तो पळायचा. आणि मग त्याला एक बळ मिळायचं त्या नेतृत्व करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला आणि त्यातल्या काही सो त्या टोळीला प्रत्यक्ष सहकार्य करणारे काही लोक असायचे धडधाकट, त्यांना पण मिळायचे, माझ्या आमच्यासोबत एवढी माणसं आहेत, एवढी माणसं आहेत. ते अकराशे अक्षरशः ते अर्ध्या किलोमीटरच्या पा बाहेर बाहेर जर बघा लाईन कुठपर्यंत आहे आपल्यासोबत माणसं, हे त्याला एक बळ यायचं, आत्मबळ वाढायचं त्यांचं. आणि याबद्दलची एक कृतज्ञता म्हणून सुद्धा आणि सगळ्यांना सोबत ठेवायचं म्हणून ते समान संधी द्यायचे. म्हणजे बघा, आदिम संस्कृतीमध्ये सुद्धा सगळ्यांना समान संधी कशी प्राप्त होईल यासाठी त्या तत्कालीन माणसाला समजायचं. पण ही तेव्हा ती माणसं इतकी प्रगल्भ होती. त्या आदिम संस्कृतीमध्ये अशी जाती व्यवस्था, वर्णव्यवस्था, कोणाला तरी तुच्छ लेखन असला काही प्रकार नव्हता. हे हे विकृत लोकांनी तयार केलेल्या गोष्टी आहेत. ही विषमता ही विकृतीचं लक्षण आहे. कोणाला तरी वेगळ्या वेगळ्या नावानं तुच्छ लेखण्याची ही विकृती आहे. आणि ही विकृती संस्कृतीच्या नाव संस्कृतीच्या नावानं सध्या मिरवते जगा देशामध्ये. <clears throat> तर मित्र, तत्कालीन ही आदिम संस्कृतीमध्ये एकत्र जेवण करायचे, एकत्र ते सगळं अन्न ज्याचं अन्न जे काही सापडायचं, मग काही पशु पशु असेल किंवा काही मध मिळालेलं असेल किंवा फळं मिळालेलं असेल, त्याचे समान वाटे करायचे. ते अरे तू ते चल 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 तुला हात लावू नको, तुम्हाला शिवू नको, ही अस्पृश्यता सुद्धा विकृत मनोवृत्तीचं लक्षण आहे.
ही विकृत मनोवृत्ती आहे, ती सं सुसंस्कृत म्हणून आणि संस्कृती म्हणून मिरवते. हे जोपर्यंत समाजाला कळणार नाही तोपर्यंत ती संस्कृती म्हणून ती मिरवत राहणार आहेत. तर मित्र हो, की त्या काळातल्या लोकांना सुद्धा ते एकत्र पाणी प्यायचे, तर सगळ्यांना पाणी प्यायची संधी होती. ते असं कधीच म्हणायचे नाहीत. ढोरराखी सुद्धा, गुरुराखी सुद्धा श्रीकृष्णाच्या सोबत जे राहायचे, तर श्रीकृष्ण काय करायचे? श्रीकृष्ण सगळ्यांचा जेवण एकत्र करायचे आणि त्यांचं एकत्र केल्यानंतर त्याचे समान वाटे करून ते सगळेजण मिळून खायचे. तिथं अस्पृश्यता नव्हती. आणि श्रीकृष्ण स्वतः म्हणतात भगवद्गीतेमध्ये, मी तुमच्या हृदयात राहतो, प्रत्येकाच्या हृदयात मी राहतो. म्हणजे श्रीकृष्णाला सुद्धा अस्पृश्यता तो हृदयात राहतो किंवा काला करायला त्यांना काय वाटत नाही. गुरुढोर गुरुढोरं राखणारे सर्वसामान्य गरीब वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वावरणारे माणसं होते. मला आता ही ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर काही लोक असं समा सगळ्यांना वाटायचे. श्रीकृष्ण जेव्हा काही आपल्याला जे काही ते त्यांच्याबद्दल सांगितलं जातं, जे काही भेटायचं लोणी वगैरे ते सगळ्यांना द्यायचे, त्यांच्या गोपाळाला ते ते असं म्हणायचे नाही, अरे ते तू तू तिकडे हे इकडे असलं असलं काही प्रकार करायचं नाही. तर असे काही पण <clears throat> जिकडे श्रीकृष्णाचं नाव घेणारे पण विषमता पालन करणारे लोक इतरांना समान संधी देत नाहीत, त्याच्यामुळे ते प्रगल्भ ठरत नाहीत. आणि सहकार्य करण्याची वृत्ती हे प्रगल्भ व्यक्तिमत्वाचं लक्षण असते. ते आपल्या वाणीतून, आपल्या लेखणीतून, आपल्या कृतीतून, आपल्या उक्तीतून, आपल्याकडे ज्या काही असणाऱ्या साधनसंपत्तीतून जितकं काही सहकार्य करता येईल सहकार्य करता येईल ती माणसं सहकार्य करण्यातून मोठी होतात. जगात जी जी माणसं मोठी झाली सहकार्य आणि सेवा ह्या मूल्यामुळे मोठी झाले. आणि हे सेवा आणि सहकार्य हे मूल्ये प्रगल्भ व्यक्तिमत्व असणारी माणसंच प्रगल्भ व्यक्तिमत्व असणारी माणसं सेवा आणि सहकार्य करतात. ज्यांना प्रगल्भ व्यक्तिमत्व म्हणून समोर यायचं असेल, व्यापक व्यक्तिमत्व म्हणून समोर यायचं असेल, प्रभावशाली व्यक्तिमत्व समोर यायचं असेल, त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देवते तेची जाणावा. ही भावना आणि भूमिका घेऊन जगणारी माणसं ही जगासाठी वंदनीय ठरतात. मग ते वाणीच्या माध्यमातून सेवा असेल, लोकांना योग्य मार्गदर्शन करणं, लिखाणातून सहकार्य, जे आता वाल्मिकींनी रामायण लिहिलं, आजही सन्मान जन सन्मान त्यांना दिला जातो. ही संस्कृती वाल्मिकींना सन्मान देते, पण वाल्मिकीच्या समाजाला किती सन्मान देते हा भाग आहे.
बघा, तर आपल्या कृतीतून, उक्तीतून इतरांना मदत होईल असं वागणं हे सहकार्याने सेवा, अडचणीत मदत करणं, ही जे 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 से जे ज्या ज्या व्यक्तींनी समाजसेवा केलेली आहे, मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की संत गाडगे बाबा असतील, संत तुकोबाराय असतील. संत तुकोबारायांनी दुष्काळ पडल्यानंतर आपला कर्ज खते होते, इतरावर कर्ज जे होतं ते माफ करून टाकून दिलं, आपल्या घरातलं अन्नधान्य दिलं, इतकं इतर सेवा केली संत तुकाराम महाराजांनी. वाणीच्या माध्यमातून सगळ्यांना मार्गदर्शन केलं. संत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा आयुष्यभर सेवा केलेली आहे. किंवा बाबा आमटे साहेब, आधुनिक संत आहेत बाबा आमटे. त्याची जात कोणती आम्ही कधी बघत नाही, आम्ही जातच बघत नाही कोणाची. जे विषमतावादी आहेत आणि समतावादी आहेत ह्याच दोन गोष्टी आमच्यासाठी जास्त महत्त्वाच्या वाटतात. तर संत गाडगे बाबा आमटेंचं, बाबा आमटे स्वतःच नाही तर त्यांचा अख्खं अख्खा परिवार समाजसेवेत राहिला. कुष्ठ रोग्यांच्या असेल, आदिवासींच्या सेवेत असेल, अख्खा कुटुंब त्यांच्यापासून ते बाबा आमटेपासून ते त्यांची पत्नी, वेल क्वालिफाईड डॉक्टर असणारी पत्नी त्यांच्यासोबत वनामध्ये राहिली. मित्र, वनात काय अवस्था असते, सगळे हिंस्त्र पशु, एक वेल क्वालिफाईड डॉक्टर असणारी पत्नी त्यांच्यासोबत राहते. काही जण गावाकडे राहायलासुद्धा त्यांना बी पी वाढते, खेड्यामध्ये यायलासुद्धा अनेकांची बी पी वाढते तिथल्या सुविधा बघून. तर अशा परिस्थितीमध्ये ही डॉक्टर असणारी पत्नी बाबा आमटेंसोबत राहिलेली आहे. बाबा सुद्धा तसेच होते, बाबा वेल क्वालिफाईड. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. एवढंच नव्हे तर त्यांची सगळी मुलं आता नातवंडसुद्धा वनात राहतात. ही सेवा केल्यामुळं आज आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व झालेले आहेत बाबा आमटे. साने गुरुजी विद्यार्थ्यांची सेवा केली त्यांनी, त्यामुळे ते वंदनीय झाले. शंकरराव डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांनी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, कोरडवाहू शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी आल्या आल्यामुळे आणल्यामुळे त्यांनी त्यांच्या त्यांना खूप त्रास झाला पक्षामध्ये सुद्धा. यांचं महत्त्व वाढू लागल्यामुळे अनेकांनी त्यांना टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला, तरी शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या वेगवेगळे धरणं बांधून शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी पाणी आणलं. त्यामुळे आजही शेतकरी ज्या शेतामध्ये पाणी येते तेव्हा म्हणतात की लोक आमच्या पाना पाण्याच्या पाटामध्ये आम्हाला शंकरराव चव्हाण साहेबांचा प्रतिमा दिसते किंवा केळीच्या पानामध्ये शंकरराव चव्हाण साहेबांची प्रतिमा दिसते. म्हणजे त्यांनी केलेली ही संतेची साठी जे घेतलेले विधायक निर्णय आहेत, विधायक त्यांनी केलेली जी सेवा आहे, अशा अनेक गोष्टी, प्रगल्भ व्यक्तिमत्व. आता त्यांनी असं काही म्हटलं नाही बाबा या पक्षाच्या शेतात पाणी देणार नाही, त्या शेतात पाणी देणार नाही, असं काही त्यांनी केलेलं नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे प्रगल्भ व्यक्तिमत्वाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की ते संघटन करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तथागत गौतम बुद्ध असतील, किंवा जे जे व्यक्ती आपल्या विचारधारा पुढे नेण्यासाठी, सगळ्यांची नावं शक्य नाहीत घेणं, ज्या ज्या व्यक्ती आपले विचार आणि आपलं कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ते संघटन करतात आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून आपली विचारधारा पोहोचणं पोहोचण्याचं ते काम करतात. हे प्रगल्भ व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य असते. आता मराठा सेवा संघाच्या माध्यमातून पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी जे संघटन उभं करून समाजामध्ये परिवर्तनाचा विचारधारा रुजवली आणि म्हणून मराठा समाजामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये आज परिवर्तनाचा विचार रुजलेला आहे. आणि त्यामुळं आज परिवर्तनाचा विचार रुजल्यामुळे जे ज्या महापुरुषांच्या द्वेष, काही महापुरुषांचा विरोध असायचा खेड्यामध्ये सुद्धा आता तो विरोध मावळलेला आहे. आज बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये मराठा समाजाचे सत्तर ऐंशी टक्के कार्य वक्ते आहेत. ही गोष्ट त्यांच्या संघटनाचा संघटनेचा परिणाम आहे. म्हणून जी जी माणसं मोठी झाली, महात्मा फुले यांनीसुद्धा सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून फार मोठं संघटन उभं केलं. कारण एकटा माणूस काय करणार? तुमच्या विहिरीमध्ये पाणी आहे हो, पण ते पाणी जर प्रत्येकाच्या शेतात जायचं असेल तर तुम्हाला काय पाईपलाईन करावं लागेल. हे पाईपलाईन म्हणजे एक संघटन आहे. तसंच तुम्ही तुमचे विचार जर समाजात रुजवायचं असेल तर तुम्हाला माणसांचं संघटन करावं लागेल. ही माणसं म्हणजे पाईपलाईन आहे. या माणसांच्या माध्यमातून तुमचे विचार तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचवावं लागतील. म्हणून संघटन ही अतिशय प्रगल्भ व्यक्तिमत्वाचं एक अतिशय वैशिष्ट्य असते की ते संघटन करतात. म्हणून मित्रो, ह्या प्रगल्भ व्यक्तिमत्वाचे काही वैशिष्ट्ये असतात आणि ह्या प्रगल्भ व्यक्तिमत्वाच्या ही जी सन्मान आहे, संधी आहे, सहकार्य आहे, सेवा आहे आणि संघटन, तर आपाप आता आपण काय करायचं मग? आपल्याला जितकं काही शक्य आहे तेवढा हे प्रगल्भ व्यक्तिमत्वाचे जे लक्षण आहे तर आपल्याला काय करता येईल ते आपण करावं. आणि सन्मान करत असताना हे आम्ही अजून एक मुद्दा ह्याच्याबद्दलचं थोडक्यात मी सांगेल. सन्मान करत असताना मी असं म्हणणार नाही चोर साहेबाचा सन्मान, या चोर साहेब या, चोरी करायला आलात का, या चोर साहेब या आणि सगळी चोरं घेऊन जा, आमच्या घरातलं घेऊन जा, सगळं घेऊन जा, बायकोच्या अंगावरचे घेऊन जा, सगळे घेऊन जा, काय चोर साहेब आपला तुमचा सन्मान आहे आमच्या घरामध्ये, असं असं मी त्यांना त्याच्याबद्दल मी म्हणत नाही. जर ते दोन व्यक्ती दोन व्यक्ती त्या समान गुणवत्तेचे आहेत तर त्यांना समान गुणवत्तेच्या अनुसार त्यांना सन्मान द्या.
तसाच सन्मान द्या, पण त्याच्यामध्ये जातीपातीचं राजकारण करून त्यांना अपमानित करणं, एकाला सन्मान देणं असं नाही करत. संधी देताना आणि सन्मान देताना हा विषय महत्त्वाचा आहे. पण काही एक स्टेटमेंट असं आलं एका मा माजी खासदार असणाऱ्या महिलेचं की जेव्हा आपल्यासमोर दोन जातीचे लोक आपल्यासमोर येतील, एक आपल्या जातीचा आहे, एक दुसऱ्या जातीचा आहे, आणि त्याला समजा प्राधान्य द्यायचं आहे, तर त्या महिलेनं सांगितलं की त्या आपल्या जातीच्याला प्राधान्य द्या. आता मला सांगा, आपल्या जातीच्याला प्राधान्य द्या असं असं जे की संसदेमध्ये जाऊन आपण शपथ घेतो एकीकडे की मी पक्षपात करणार नाही, सगळ्यांना समान नजरेनं पाहण्याची शपथ आपण घेत असू, आणि इथं असं बाहेर अशा पद्धतीनं जर तुम्ही मोठ्या पदावर असणाऱ्या, हे प्रगल्भतेचं लक्षण आहे. याचा परिणाम तुम्हाला आता मतदारसंघामध्ये निवडणूक आहेत लोकसभेच्या, त्यावेळेस त्या या स्टेटमेंटचा परिणाम, दुष्परिणाम तुम्हाला दिसेल आणि रिझल्ट जेव्हा येईल तुम्ही पहा. तर तर असे जे स्टेटमेंट करतात, म्हणून स्टेटमेंट करत असताना सुद्धा मी तुम्हाला सांगेल की सन्मानजनक स्टेटमेंट करा. काही लोकांनी अपमानजनक स्टेटमेंट केले आणि त्याचा परिणाम निवडणुकीमध्ये झालेला आहे. काही अपमानजनक स्टेटमेंट कोणी काय काय केलं, इतरांना अपमान करणारे किंवा किंवा सन्मान आणि स समानता हे सुद्धा एक प्रगल्भतेचं लक्षण असते. तर ते अपमानजनक छोट्या लोकांना भेटण्याची मला गरज नाही असं एक एक जण म्हणाला. ठीक आहे म्हणले, त्यानेच तुम्हाला मोठा आहे ना तो गावातला, तर त्यानेच मी मतदान करेल. मग म्हणले गाव सारा म्हणले ह्या छोट्या लोकांना मी भेटत नाही. काय छोट्या लोकांना भेटत बसे, छोट्या छोट्या लोकांना म्हणले ते. असं स्टेटमेंट करणं चुकीचं आहे. निवडणुकीमध्ये मात्र याचा परिणाम मग होत असतो. म्हणून आपण अशा पद्धतीनं निवडणुकीमध्ये सुद्धा कोणाचा अपमान होणार नाही. एरवीसुद्धा धरणामध्ये काही पाणी नाही आहे तर मृत्यू काय म्हणायचं, म्हणजे असं हे शेतकऱ्यांचा अपमान आहे. आणि मुतणं वगैरे असले शब्दप्रयोग हे सुद्धा त्रासदायक ठरणारे ठरू शकतात किंवा त्याचा परिणाम होऊ शकतो. आणि हे असे स्टेटमेंट तुम्हाला सन्मानजनक स्टेटमेंट करणं अतिशय गरजेचं असतं. आता एक स्टेटमेंट आला, भाजपाने आमच्या आईला आमच्या विरोधात उभं केलं. आता म्हणजे आपल्या विरोधा विरोधी व्यक्तीला, आपल्या विरोधात उमेदवार उभं केलेल्या व्यक्तीला किती सन्मानजनक स्टेटमेंट आहे की त्याला आई संबोधणं हे सन्मानजनक स्टेटमेंट आहे. तुम्ही विरोधकाला किती सन्मानजनक स्टेटमेंट देता ते खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. म्हणून असं सन्मानजनक स्टेटमेंट जर करत गेला तर तुमची प्रगल्भता समाजाच्या लक्षात येऊ शकते.
एका व्यक्तीनं असं सांगितलं होतं की मामूली लोक काही करू शकत नाहीत, मामूलीचा अर्थ लोकांनी मग घेतला, असं होऊ शकते. म्हणून त्यामुळं म मा मुली, मा म्हणजे मारवाडी, मू म्हणजे मुसलमान, ली म्हणजे लिंगायत, असा त्याचा गैरअर्थ घेतला काही लोकांनी, त्याचा परिणाम वाया झाला. म्हणून असं कुठेही आपल्या बोलण्यातून कसा गैरअर्थ काढणार नाहीत आणि लोकांना तो अपमानजनक वाटणार नाही असाही काळजी आपण घेणं अतिशय गरजेचं असते. कोणाला तर चौकीदार चोर आहे म्हणणं, देशाच्या सन्मान्य पंतप्रधानाबद्दल असे चोर हे शब्द वापरणं चुकीचं आहे. हां, तुम्हाला त्यांचं काही जर चुकीचं असं जर वाटत असेल तर त्यांच्या विरोधात काय जे काही सन्मानजनक बोलून त्यांच्या विरोधात संघटन उभं करा, त्यांच्या विरोधामध्ये हे करा आणि त्यांना निवडणुकीमध्ये पराभव करा ना. पण त्याला चोर म्हणणं, चौकीदार चोर आहे अशा पद्धतीचे स्टेटमेंट, असे एखाद्या सन्मानजनक पदावर बसलेल्या व्यक्तीबद्दल असे अपमानास्पद स्टेटमेंट करणं हे सन्मानजनक कृती नाही मित्रांनो. किंवा सभागृहामध्ये गळाभेट घ्यायचा प्रयत्न करणं, जाऊन स्वतःच आणि पुन्हा लाईन मा इकडेच असं डोळा मारणं, हे काही शोभनीय कृत्य आहे, सन्मानजनक कृत्य आहे? हे सगळं जगानं पाहिलेलं आहे मित्रो. असं हे प्रगल्भ नेतृत्वाचं लक्षण नाही आहे, हे प्रगल्भ नेतृत्वाचं लक्षण नाही. त्यामुळं तुम्हाला जे काही विरोध आहे ना तिथं अविश्वास ठराव होता, अविश्वास ठराव तुम्ही दाखल करा, समोर आला तर सन्मानजनक नमस्कार करा. पण ते अशा पद्धतीनं बोलणं, तर हे कोणाला तरी मनोज जरांगे पाटलांना सांगणं की सुपारी घेतली म्हणणं, हे असे काय स्टेटमेंट तुम्ही करता, यामुळं फारसा तुम्हाला फायदा होत नाही. त्यामुळे हे अपमानजनक स्टेटमेंट करणं हे प्रगल्भ व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य असत नाही. प्रगल्भ व्यक्तिमत्व टीका केली तरी त्याच्याबद्दल फारसं हे करत नाहीत. लक्षात आलं का? तर आता सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबाबद्दल एका बारामतीच्या खासदारांनी काहीतरी स्टेटमेंट केलं, त्यामुळे त्यांनी एवढंच म्हणाले बाबा त्यांनी बारामती बघावं असं जे बोलले, एवढं म्हणजे तिथं त्यावेळेस तुम्ही काही अपमान जनक बोलून काय फायदा होत नाही. अशा पद्धतीचं स्टेटमेंट किंवा दुसरे किती जरी अपमान केला तरी असे प्रगल्भ व्यक्तिमत्वाचे लोक जे असतात, नेते जे असतात, तर त्या फारसं एक्साईट होऊन, फारसं त्रागा करून खालच्या थराला जाऊन बोलत नाहीत. हे हे त्या प्रगल्भ व्यक्तिमत्वाचं एक वैशिष्ट्य असते. आणि अप्रगल्भ व्यक्तिमत्व रागाच्या भरामध्ये कोणालाही काही बोलतात आणि यामुळे काय होतं, मन दुखवले जातात आणि मन दुखवलेले मन जोडणं खूप अवघड जाते. कोण्यातरी जातीचा तुच्छतेचा उल्लेख करणं, यामुळे ते समाज काय म्हणते की हा माणूस काय आपल्याला, याला कशाला मोठं करायचं, हां, <clears throat> विषाच्या झाडाला पाणी कशाला टाकत बसायचं मग? विषाचं झाड तोडलं पाहिजे, हीच भूमिका समाज घेत असतो मग. त्यामुळं मित्र हो, आपल्याला ज्यांना ज्यांना प्रगल्भ व्यक्तिमत्व म्हणून, प्रगल्भ नेतृत्व म्हणून समोर यायचं असेल तर कोण सन्मानजनक विधान करणं हे करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. हे ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. तर सध्याची आचारसंहिता आहे वगैरे असं जे बोलले चाल चाललं आहे, आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेचा आम्ही सन्मान करूनच आम्ही बोलत आहोत. त्यामुळे कुणीही इथं कुठेही माझ्या बोलण्यामध्ये कोणाची आचारसंहिता वगैरे नाही. कुठलेही उमेदवार जे उभे राहिलेले आहेत त्यांचा प्रचार मी करत नाही आहे, हे आपण गोष्ट लक्षात ठेवा. उभं राहिलेल्या उमेदवाराच्याबद्दल किंवा जे पडलेले जे ते विरोधात असतील किंवा समर्थनात असेल तर आम माझ्या बोलण्यामध्ये कुठेही आचारसंहितेचा भंग होतो आहे असं मला वाटत नाही. हे मी संविधानाचा सन्मान करणारा व्यक्ती आहे आणि सन्मान आणि कायद्याचा सन्मान राखूनच मी आणि कायद्यानं संविधानानं जो मला अधिकार दिलेला आहे विचार व्यक्त करण्याचा, त्या विचाराला व्यक्त करत मी करणारच आहे. तर कोणी आचारसंहितेचं भय दाखवून विचार मांडण्यापासून कोणी परावृत्त करत असेल तर त्यांचा योग्य ते सन्मान आम्ही करणं करू. धन्यवाद.